नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
सालाबादप्रमाणे यंदाही शिवगंगा मंदिर येथे कुमकुम अर्चना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व भक्तांनी याचा लाभ घ्यावा, असे आवाहन मंदिराचे ट्रस्टींनी केले आहे.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ऐराधाव देव दे सदानंदीचा देव दे भगवती शिवगंगा माता की जय. श्री शिवगंगा नवरात्र महोत्सव मंडळ ट्रस्ट सोलापूर प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री शिवगंगा मूर्ती प्राण प्रतिष्ठापना वर्धापन दिनानिमित्त ललिता सहस्त्रनाम कुंकुमार्चन सोहळा तीन अकरा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेचार वाजता मंदिराच्या समोरील जागेवर कुंकुमा ललिता सहस्त्रनाम कुंकुमार्चन आयोजित केलेले आहे. त्यानिमित्ताने सर्व माता भगिनींना नम्र विनंती आहे की या कार्यक्रमाचे ज्या उपस्थित राहून जास्तीत जास्त शोभा वाढवा. या कार्यक्रमासाठी मंडळ मंदिर देवस्थानातर्फे कुंकू व ललिता सहस्त्रनाम पुस्तक देण्यात येणार आहे व कार्यक्रम झाल्यानंतर महाप्रसादाचं आयोजन केलेले आहे. तरी सद्भक्तांनी याचा लाभ घ्यावा.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.